वातावरण अतिशय चांगलं आहे. फक्त मतदान करताना माझ्या मैत्रिणींनो अतिशय सावधपणे आणि काळजीपूर्वक मतदान करा. मतदान वाया जाऊ देऊ नका. वरून तीन नंबरचं बटन, बटनच्या शेजारचं चित्र आणि सुप्रियाताईंचं नाव, त्याच्या शेजारचं चित्र आणि त्याच्या शेजारचं बटन आपल्याला सगळ्याला काळजीपूर्वक दाबायचं आहे. बटन दाबल्यानंतर एक सेकंदभर आपण मशीनच्या समोर उभ्या राहणार आहात. आवाज झाल्यानंतर खात्री करा की तुम्ही ज्या व्यक्तीला मतदान केलेलं आहे ती खूण तिथं दिसते का. अजिबात घाई करू नका, द गडबड करू नका. कोणी तुम्हाला घाई करत असेल तर त्यांना थांबायला सांगा, पण मत वाया जाऊ देऊ नका. सर्व माझ्या मैत्रिणींचं मनापासून स्वागत. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित असलेल्या आदरणीय काकी सुप्रियाताई, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या माझ्या सर्व राष्ट्रवादी पक्षाच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकारी आणि आजचे प्रमुख व्याख्याते शिवरत्न शेटे सर, रोहित दादा, त्याचबरोबर अनेक लोक आज या मुद्दाम महिला मेळाव्याला उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करते. विशेष करून माझ्या महिलांचं मी स्वागत करते. शारदा महिला संघाच्या माध्यमातून बारा हजार महिलांचं संघटन आणि त्यानंतर त्या महिलांना आर्थिक नियोजन, त्यांना आर्थिक मदत करणं, त्यांचे उद्योग व्यवसाय उभे करणं आणि भीमथडी जत्रेसारखं व्यासपीठ उपलब्ध करून देऊन एक महिला कशी सक्षम होईल त्या दृष्टीने आपले प्रयत्न सगळ्यांचे चाललेले आहेत. आज आपण सगळ्याजणी आमच्या विनंतीला मान देऊन सुप्रियाताई सुळे यांना आपण तुम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत हे दाखवण्यासाठी चार तालुक्यातून तुम्ही सगळ्याजणी इथे उपस्थित झाला त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून कौतुक. त्याचबरोबर या साहेबांचं जसं मी आज जवळपास गेले महिनाभर झालं पुरंदर दौंड या भागामध्ये प्रचार करते. प्रचार करत असताना मैत्रिणींनो दोन गोष्टी मला जाणवल्या. त्यातली एक गोष्ट म्हणजे धोतर टोपी पायजामा शर्ट टोपीमधली वडीलधारी मंडळी मला भेटली आणि त्यांनी मला सांगितलं की जसं मला कळतंय तसा मी साहेबांच्या सोबत आहे. मला खूप आश्चर्य वाटलं त्या माणसांचं आणि खूप आदरही वाटला, खूप कौतुकही वाटलं की ज्या माणसांनी साहेबांना टी व्हीवर बघण्यापलीकडे कधीच त्यांना भेटले पण नाहीत, कुठलं काम सांगितलं नाही, पण आदरणीय पवार साहेबांच्या सोबत जसं कळतंय तसं आम्ही आहोत. हा एक चांगला मला हे दौंड पुरंदर आणि इंदापूर भागामधले माझी ज्येष्ठ मंडळी मला भेटली आणि त्यांनी मला सांगितलं. त्यामुळे मी या ज्येष्ठांचा मनापासून आदर करते. दुसरं एक कौतुक मला आढळलं की बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि तीस वर्षाची तरुण पिढी आज आपल्या आदरणीय पवार साहेबांच्या सोबत आहे. याचं मला खूप आश्चर्य वाटतं. मुलांना आणि तरुणाईला नेहमी लढणारा योद्धा आणि संघर्ष करणारा माणूस हा जास्त भावतो. म्हणूनच कदाचित आज महाराष्ट्रातला सर्व युवक आज आमच्या आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. वातावरण अतिशय चांगलं आहे. फक्त मतदान करताना माझ्या मैत्रिणींनो अतिशय सावधपणे आणि काळजीपूर्वक मतदान करा. मतदान वाया जाऊ देऊ नका. वरून तीन नंबरचं बटन, बटनच्या शेजारचं चित्र आणि सुप्रियाताईंचं नाव, त्याच्या शेजारचं चित्र आणि त्याच्या शेजारचं बटन आपल्याला सगळ्याला काळजीपूर्वक दाबायचं आहे. बटन दाबल्यानंतर एक सेकंदभर आपण मशीनच्या समोर उभ्या राहणार आहात. आवाज झाल्यानंतर खात्री करा की तुम्ही ज्या व्यक्तीला मतदान केलेलं आहे ती खूण तिथं दिसते का. अजिबात घाई करू नका, द गडबड करू नका. कोणी तुम्हाला घाई करत असेल तर त्यांना थांबायला सांगा, पण मत वाया जाऊ देऊ नका. आजचा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही घरी गेल्यानंतर ज्या वाड्या वस्त्यावरनं तायांना तुम्ही आला आहात त्या वाडी वस्तीतल्या किमान दहा महिलांना आज बारामतीमध्ये काय घडलं, कोण काय बोललं हे तुम्ही शेअर करा. सात तारखेला सकाळी सात वाजता आपल्या सर्व मैत्रिणींना, आपल्या सगळ्या सख्या सोयऱ्यांना बरोबर घेऊन मतदान केंद्रावर बरोबर सात वाजता लाईन लावायची आहे. आपलं आधार कार्ड बरोबर ठेवा. ज्यांना जवळचं दिसत नाही त्यांनी चष्मा आपला जवळ ठेवा आणि अतिशय काळजीपूर्वक तुतारी वाजवणारा माणूस एक, दोन आणि तीन, तीन नंबरला आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचं चिन्ह आपल्याला दिसतं. अशा प्रकारे अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आदरणीय सुप्रियाताई सुळे या मी जेव्हा गावागावात जात होते, तालुक्यामध्ये जात होते, त्यावेळेला तिथली लोकं सांगत होते की ताई आमच्याकडे आलेल्या आहेत, ताईंनी हे काम केले, ताईंनी ही मदत केली. त्यामुळं मला इतकं कौतुक वाटतं की लोकसभेसारखा एवढा मोठा मतदारसंघ आणि त्या मतदारसंघातल्या सगळ्या वाड्या वस्तीवरती पोहोचणं खरंच अवघड काम आहे, पण ते सुप्रियाताईंनी अगदी सहजपणे केलेलं आहे आणि म्हणून मला त्यांचं प्रचंड कौतुक वाटतं आणि आदर वाटतो. आणि म्हणून तुम्ही सर्वजणी ताईंना आणि आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागं सक्षमपणे उभे आहात, यासाठी आज या महिला मेळाव्याला एवढ्या प्रचंड संख्येने तुम्ही उपस्थित झालात, याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन पण आणि तुमचे आभार पण. परत एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत, आभार आणि आयोजकांना सांगते की त्यांनी पुढची कार्यक्रमाला त्यांनी सुरुवात करावी. धन्यवाद.